विजयसिंह मोहिते पाटील पवारांचा असा जुना सहकारी ज्यानं कायम दबावाचं राजकारण करून मतदारसंघावर एकहाती वर्चस्व ठेवलं. पुढे विजयसिंह मोहिते पाटलांच्या मुलानंही शरद पवारांविरोधातच दंड थोपटले आणि भाजपची साथ देऊन नवा झेंडा हाती घेतला. दोन हजार एकोणीसला ज्या रणजितसिंह निंबाळकरांना खासदार करण्यासाठी हातभार लावला त्याच निंबाळकरांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता धुसफूस सुरू झाली आहे. दोन हजार एकोणीसला पवार माढ्यातून लढणार अशी चर्चा होताच मोहिते पाटलांची यंत्रणा कामाला लागली आणि पवारांच्या उमेदवारीला विरोध झाला. परिणामी पवारांना कधी नव्हे ते माघार घ्यावी लागली आणि माढ्यात भाजपचा खासदार झाला. आता भाजपमध्ये असताना निंबाळकरांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटलांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे आणि तीही पक्षानं दिलेल्या उमेदवाराविरोधातच. माढ्यातला तिढा नेमका का वाढलाय आणि मोहिते पाटलांच्या दबावाला भाजप बळी न पडल्यास काय परिणाम होऊ शकतात तेच या व्हिडिओत पाहू. त्यांची यादी आल्यानंतर सर्वात मोठी धुसफूस सुरू झाली ती माढ्यामध्ये. इथे रणजितसिंह निंबाळकरांना एकीकडून रणजितसिंह मोहिते पाटलांचा विरोध आहे तर दुसरीकडे रामराजे निंबाळकरांचा. दोन हजार एकोणीसला मोहिते पाटलांनीच निंबाळकरांच्या विजयामध्ये हातभार लावला, पण पुढे या दोघांमध्येच मतभेद झाले आणि त्याला कारणही तशीच होती. दोन हजार एकोणीस मध्ये रणजितसिंह निंबाळकरांच्या विजयासाठी मोहिते पाटलांनी ताकद लावली, पण खासदार झाल्यानंतर रणजितसिंह निंबाळकरांनी वर्चस्वाचं राजकारण केल्याचा आरोप आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये स्वतंत्र यंत्रणा वाढवली, मोहिते पाटील गटाला विश्वासात न घेता कामं केल्याचाही निंबाळकरांवर आरोप आहे. सिंचन प्रकल्प आणि विकास कामातून रणजितसिंह निंबाळकरांनी मोहिते पाटलांना काटशह दिला. मोहिते पाटलांनी आपलं राजकीय वजन वापरून दबावाचं राजकारण करण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वीही मोहिते पाटलांनी जी चाल खेळली त्यामुळे खुद्द पवारांनाच माघार घेण्याची वेळ आली होती. दोन हजार नऊला माढ्यातून निवडणूक लढताना शरद पवारांकडून पाण्याचा प्रश्न मिटवण्याचं आश्वासन देण्यात आलं. मात्र शरद पवारांच्या खासदारकीच्या काळामध्ये मतदारसंघामध्ये सिंचन प्रकल्पाला गती मिळालीच नाही. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या टर्ममध्ये शरद पवारांचा माढ्यामध्ये अल्प संपर्क होता. दोन हजार चौदाला माढ्यातून माघार घेतल्यानं पवारांचा मतदारसंघाशी संपर्क तुटला. याच मुद्द्यांमुळे शरद पवारांविरोधात माढ्यामध्ये नाराजी होती. नाराजीचा फायदा घेत मोहिते पाटील समर्थकांकडून पवारांच्या उमेदवारीला कडाडून विरोध झाला. दोन हजार एकोणीसला शरद पवार पुन्हा माढ्यात आले असते तर मोहिते पाटलांची हातची खासदारकी गेली असती. त्यामुळे मोहिते पाटलांनी पवार विरोधाला फूस दिल्याचं बोललं जातं. मात्र पवारांनी माघार घेऊन मोहिते पाटील भाजपमध्ये गेले आणि या निवडणुकीतही मोहिते पाटील हे पुन्हा एकदा तोच कित्ता गिरवताना दिसतात. असं असलं तरी दबाव टाकून मोहिते पाटील खरंच भाजपला उमेदवार बदलायला लावू शकतात का आणि त्यांची तेवढी ताकद आहे का असाही प्रश्न उठतो.
करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, फलटण, माण या सहाही मतदारसंघात महायुतीचे उमेदवार आहेत. आमदारांचं संख्याबळ पाहता रणजितसिंह निंबाळकरांचं पारडं जड आहे. पण रामराजेंमुळे फलटण आणि विजयसिंह मोहिते पाटलांमुळे माळशिरसमध्ये रणजितसिंह निंबाळकरांना आव्हान मिळू शकेल. शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील, रामराजे निंबाळकर हे तिन्ही नेते एकत्र आल्यास माढ्यातील स्थानिक समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसला मोहिते पाटलांचं होमपीच असलेल्या माळशिरसमधून रणजितसिंह निंबाळकरांना सर्वाधिक आघाडी मिळाली होती. पण मोहिते पाटलांच्या मदतीवर खासदार होऊनही रणजितसिंह निंबाळकरांनी वर्चस्वाचं राजकारण करण्याचे प्रयत्न केल्याचं बोललं जातं. मोहिते पाटील आणि निंबाळकर दोघांनाही माढ्यात आपलं एकहाती वर्चस्व ठेवायचंय. त्यातूनच मोहिते पाटील आणि रणजितसिंह निंबाळकरांमध्ये अंतर वाढत गेलंय. भाजपमध्ये राहूनही विजयसिंह मोहिते पाटलांनी निंबाळकरांविरोधात प्रचार केला तर भाजपची डोकेदुखी वाढू शकते. विजयसिंह मोहिते पाटील भाजपला आव्हान देतील की नमती भूमिका घेऊन निंबाळकरांना पाठिंबा देतील? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की कळवा.